बातमी कल्याणमधून. कल्याणमध्ये सप्तशृंगी इमारतीचा भाग कोसळलेला आहे. या दुर्घटनेमध्ये चार ते पाच जण हे जखमी झालेले आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचलेलं आहे आणि या ठिकाणी आता हा कोसळलेला भाग बाजूला काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मातीचा ढिगारा बाजूला काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या दुर्घटनेमध्ये चार ते पाच जण हे जखमी सुद्धा झाल्याची माहिती समोर येते आहे. कल्याणमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. सप्तशृंगी इमारतीचा भाग कोसळलाय. ही दृश्य आपण पाहतोय कल्याणमधील आहेत. सप्तशृंगी इमारतीच्या इमारतीचा काही भाग कोसळलेला आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून या ठिकाणी मदत कार्य सुरू आहे. मात्र या दुर्घटनेत चार ते पाच जण जखमी सुद्धा झालेले आहेत, तर काही या कोसळलेल्या भागाच्या आत अडकल्याची भीती सुद्धा व्यक्त होती आहे. कल्याणमधील सप्तशृंगी इमारत आहे आणि या इमारतीचा काही भाग कोसळला आहे. सुदैवाने यामध्ये कुणीही मृत्युमुखी पडलेला नाहीये. मात्र चार ते पाच जण हे जखमी आहेत, त्यांच्यावर आता उपचार सुरू झालेले आहेत. तर दुसरीकडे या इमारतीच्या कोसळलेला भाग बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून मदत कार्य सुरू आहे.
कल्याण डोंबिवलीच्या अंतर्गत येणाऱ्या कल्याण पूर्वेच्या आता या तिसाई या भागात मी आहे, तिसगाव रोडला, जिथे जी श्री सप्तशृंगी इमारत आहे. या इमारतीच्या अंतर्गत आज एक जो चौथ्या माळाचा जो स्लॅब आहे तो कोसळला होता. आपण पाहू शकता की हीच ती इमारत आहे आणि या इमारतीच्या अंतर्गत ज्यावेळेस तो स्लॅब जो कोसळला होता तो तळमजल्यावर येऊन कोसळला होता आणि तळमजल्यावर येऊन कोसळल्यानंतर आतापर्यंतची ती माहिती आहे, आतापर्यंत चार ते पाच लोकांना ढिगाऱ्याच्या बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये तीन जण जे आहेत ते जखमी आहेत. तर दीड वर्षाचं एक मूल आणि जे एक सत्तर वर्षीय महिला जी आहे ती मृत झाल्याची अशी प्राथमिक माहिती मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने आज इथे आता नागरिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत, बचाव कार्य जे आहे ते सुरू झालेलं आहे. पोलीस का मदत कार्य असेल किंवा आयुक्त जे आहेत ते सुद्धा इथं आलेले आहेत आणि एकंदरीत पूर्णपणे ह्या इमारतीच्या अंतर्गत हे मलबा हटवण्याचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. वीस ते पंचवीस वर्ष ही जुनी इमारत आहे आणि ह्या जो जुन्या इमारती अंतर्गत ही जी घटना आता जी घडलेली आहे ही दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे रहिवाशांमध्ये एक भयभीतीचं वातावरण आहे आणि इतर इमारत जी आहे ती आता खाली करण्यास घेतलेली आहे. आणि आता आपण ह्या क्षणाला पाहू शकता की जास्तीत जास्त प्रमाणात अग्निशामक दलाचे जवान आहेत ते शर्थीचे प्रयत्न करतात की अजूनही कोणी जर त्यात काय अडकले असतील तर त्यांना पूर्णपणे बाहेर काढण्याचा, रेस्क्यू करण्याचं जे काम आहे ते के डी एम सीद्वारे आणि अग्निशामक दलातर्फे करण्यात येत आहे. तुर्तास ही इतकीच माहिती आहे आणि ह्या माहितीच्या अंतर्गत आता अजून जास्तीत जास्त मलबा हटवण्याचं काम सुरू आहे आणि कोणी अडकले असतील तर त्यांना काढण्याचं काम सुरू आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण पूर्व.